बंद कर यश, बंद कर. सगळ्यांनी बॅग बंद करा आपली. कसं वाटलं सगळ्यांना बॅग बॅग व्यवस्थित शिस्तीत भरायला? आ व्यवस्थित भरायला, प्रत्येक कप्प्यामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवायला तुम्हाला कसं वाटलं?
इथे शान्वीला आणि काय नाही होतं ते पण
हा,
शान्वीला काही नव्हतं बॅगमध्ये ते पण मिळालं.
नव्हतं ते पण मिळालं. Very good.
आणि जाताना मी कॅप घालते.
काय काय काय
मराठी श्लोकाचं पुस्तक ठेवते. जाताना मी कॅप घालते ती ठेवते आणि आज
ला जाताना कॅप घालते डोक्यावर, ते ठेवते. ओके.
आणि काकांनी आणायला सांगितलेलं ते.
हो, आणखी?
इथे मी नोटबुक्स आणि कंपास ठेवते.
ओके.
इथे मी टेक्स्टबुक आणि कलराचा डबा ठेवते.
इथे तू काय ठेवलंयस?
कलराचा डबा आणि टेक्स्टबुक.
टेक्स्टबुक आणि कलरचा डबा. दाखव मला उघडून. ओके. हम्म.
आणि इथे मी आणि रुद्रांशी मिळून रामाचं चित्र काढलेलं आहे. ते रंगवायचं राहिलं इथे.
आ ओके. हे काय काढलंस तू?
रामाचं चित्र.
रामाचं चित्र दाखव मला. हा, ते तू वेगळं ठेवलेलं आहेस, बरोबर? हा,
या दोन दोन काकडा
दाखव मला काय काय तयार केलंयस.
काकण
हा, ती कुठं ठेवली आहेस?
ती याच्यामध्ये
थांब.
याच्यामध्ये
काय ठेवलंयस? टिफिन ठेवलंयस, बरं.
मी याच्यामध्ये कंपास ठेवलेला आहे.
त्याच्यामध्ये काय ठेवलंयस?
कंपास आणि काकण.
आतमध्ये. ओके. तिथे काय केलंयस?
बुक.
वह्या ठेवल्या आहेस. हा, पुढं?
आणि याच्यामध्ये टेक्स्टबुक ठेवले आहे.
याच्यामध्ये काय?
टेक्स्टबुक.
पुस्तकं ठेवली आहेस. ओके.
आणि इथे बॉटल.
इथे बॉटल. हा, सांग.
या दोन मध्ये कंपास, एक इथे ड्रॉइंगचा हे सेट आणि तिथं इथं पट्टी आहे.
पट्टी कंपासमध्ये घालत नाहीस तर तू?
अरे, ही खूपच मोठी आहे एवढी.
ओके. हा, इथं काय आहे?
याच्यामध्ये नोटबुक आहे, नोटबुक.
नोटबुक आहे आणि या कप्प्यामध्ये पट्टी ठेवली आहे तू.
हो, ही मोठी आहे आणि इथे टेक्स्टबुक सगळी टेक्स्टबुक.
इथं काय आहे? टेक्स्टबुक आहे. काय कुठं ठेवलं असते सांग मला.
इथे मी टिफिन आणि बॉटल ठेवते.
टिफिन आणि बॉटल ठेवली आहे.
दुसरी चेन मध्ये
या चेनमध्ये काय आहे?
त्या ते तिथे काही नाही. ते कंपास आणि नोटबुक.
कंपास आणि नोटबुक ठेवला आहे. ओके.